अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी पोलीस स्टेशन अंतर्गत पोलीस पथकाकडून सलग दुसऱ्या दिवशीही चोरीस गेलेल्या मोटारसायकलची शोध मोहीम राबविण्यात आली. पोलीस प्रशासनाच्या या धडक कारवाईमध्ये एक चोरीची मोटारसायकल आढळून आली, तर सुमारे दोनशे मोटारसायकलवर कारवाई करून हजारो रुपये दंड वसूल करण्यात आला. राहुरी पोलीस ठाणे हद्दीत मोटारसायकल चोरीच्या अनेक घटना घडत आहेत. चोरीस गेलेल्या मोटारसायकलचा शोध घेण्यासाठी पोलीस प्रमुख संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सलग दोन दिवस शहरातील विविध ठिकाणी शोध मोहीम राबविण्यात आली. यावेळी पथकाने नंबर प्लेटवर चिन्ह व अन्य नाव असणे, मोटारसायकलच्या दोन्ही बाजूस नंबर नसणे, तसेच लायसन्स व कागदपत्रे नसणाऱ्या मोटारसायकलींवर कारवाई करण्यात आली. दिनांक चार ऑक्टोबर रोजी एकशे एक मोटारसायकलवर कारवाई केली होती. त्यापैकी एक्क्याऐंशी मोटारसायकलवर दंडात्मक कारवाई करून सत्तेचाळीस हजार पाचशे रुपये दंड वसूल करण्यात आला. तसेच दिनांक पाच ऑक्टोबर रोजी तब्बल एकशे सत्तावीस मोटारसायकलवर कारवाई करण्यात आली आणि त्यांच्याकडून सत्तर हजार पाचशे रुपये दंड वसूल करण्यात आला. अशा प्रकारे राहुरी पोलीस पथकाने दोन दिवसात दोनशे अठ्ठावीस मोटारसायकलवर दंडात्मक कारवाई करून सुमारे एक लाख अठरा हजार रुपये दंड वसूल केला. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने केलेल्या या कारवाई दरम्यान एम एच पंधरा बी क्यू चौऱ्याऐंशी शहाऐंशी ही बजाज डिस्कवर गाडी भेरडापूर, तालुका श्रीरामपूर येथील एकाने चोरली असल्याची खात्री झाल्याने त्यास अटक करण्यात आली. पोलीस पथकाकडून करण्यात आलेल्या या धडक कारवाईचे नागरिकांनी स्वागत केले. तरी कॉलेज रस्ता व राहुरी शहरातील शाळा परिसरात रस्त्याने वेडेवाकडे वाहन चालवणारे टार्गेट वाहन चालकांवर देखील कारवाई करावी, अशी मागणी शहरवासियांकडून केली जात आहे.
राहुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मागील महिन्यामध्ये वाढलेल्या मोटरसायकल चोरीचं प्रमाण लक्षात घेता गोपनीय बातमीदाराकडनं माहिती मिळाली की काही चोर ह्या सदर गाड्या शहरातच अ, कुणाला तरी नंबर प्लेट काढून विकतात. त्या अनुषंगाने सदर चोरीच्या प्रतिबंधासाठी राहुरी पोलीस स्टेशनच्या वतीने आज सकाळी सहा ते दहाच्या दरम्यान विना नंबर प्लेट अ, गाड्यांवर कारवाई करण्यात आली. सदर मोहिमेदरम्यान एकूण एकशे एक गाड्यांवर अ, विना नंबर प्लेट गाड्यांवर कारवाई केली. पैकी ऐंशी गाड्या नंबर प्लेट बसवून फाईन भरून सोडून देण्यात आल्या. वीस गाड्यांवर अजूनही अ, त्यांनी डॉक्युमेंट सादर न केल्यामुळे कारवाई करणे बाकी आहे. तसेच सदर मोहिमेदरम्यान एक गाडी चोर पकडलेला असून त्याच्या ताब्यातून चोरीची गाडी ताब्यात घेण्यात आलेली आहे व त्याचा मान्य न्यायालयात त्या आरोपीस हजर करून पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेला आहे. तरी याद्वारे आम्ही सर्व नागरिकांना आव्हान करतो की आपण जर मोटरसायकल, दुचाकी कुठलेही वाहन वापरत असाल तर त्याच्या दोन्ही नंबर प्लेट्स, पुढील मागील दोन्ही नंबर प्लेट बसवून घ्याव्यात, जेणेकरून आपल्याला अनावश्यक दंड भरण्याची गरज पडणार नाही व पोलिसांना चोरीच्या गाड्या शोधण्यामध्ये सहकार्य करावे.
धन्यवाद. सदरची कारवाई मान्य पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे साहेब यांच्या मार्गदर्शनात राहुरी पोलीस स्टेशनच्या अधिकारी कर्मचारी तसेच होमगार्ड पथक यांनी केलेली आहे.
Bureau report R R Jadhav, Rahuri.